नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आजचा विषय क्लेम स्टेटसमध्ये payment before digicleim दाखवत आहे. याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. कारण payment before digicleim नेमका अर्थ काय, नेमकी पुढची भानगड काय, पुढे स्टेटसमध्ये काय बदल होतील, त्याच्यानंतर आम्हाला पैसे मिळतील का किंवा का पीक विम्यामध्ये अडथळा आलेला आहे, असं खूप शेतकऱ्यांना असं पाहिल्यानंतर घाबरून जातात की नेमकी भानगड काय, माझ्या स्टेटसमध्ये नेमकी ही भानगड दाखवते. शेतकरी मित्रांनो, आपण वेळोवेळी जे शेतकऱ्यांना अडचणी पडतात पीक विमा स्टेटसमध्ये असो, इतर कुठल्याही गोष्टीमध्ये असो, या सर्व अडचणी शेतकऱ्यांना सु सुटा सुटतील यासाठी आपण एक थोडा थोडा प्रयत्न करण्याचा व्हिडिओच्या माध्यमातून आपण करत असतो. कारण या अगोदर दोन तीन क्लेम कॅल्क्युलेटेड अवेटेड असो, परत ॲप्रुव्हल बाय I C असो, पोस्ट हार्वेस्ट असो, यील्ड बेस असो, लोकलाइज, ज्या ज्या पद्धती पीक विम्याच्या आहेत त्या सर्व पद्धती कशा पाहायच्या आणि त्यातून दिलेला जो मेसेज असतो स्टेटसमध्ये आणि त्या स्टेटसमधला अर्थ नेमका काय होतो हा सांगण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून वेळोवेळी केला जातो. कारण जसं जसं शेतकरी आपल्याला कमेंट करतात की हे असं असं आमच्या स्टेटसमध्ये दाखवते, तर याचा अर्थ काय, आम्ही काय समजायचं, याबाबत सर्व माहिती आपण या अगोदरही घेतलेलं आहे. आणि पुढूनही शेतकऱ्यांना विनंती आहे की अजूनही कोणाचा काही प्रॉब्लेम स्टेटसमध्ये दिसत असेल, कोणाचं स्टेटस अजून काय वेगळं दाखवत असेल तर लागलीच तुम्ही कमेंट करू शकता. त्या कमेंट केल्यानंतर मी लागलीच त्यावर व्यवस्थितपणे व्हिडिओ बनवून माहिती देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व शेतकऱ्यांच्या कामाचा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्या काही शेतकरी एक गेल्या पंधरा वीस दिवस असो किंवा महिनाभरामध्ये असो, पीक विम्याचे स्टेटस बघण्यामध्ये जास्त शेतकऱ्यांची सध्या रस दिसत आहे. कारण माननीय देशाचे कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी अकरा ऑगस्ट रोजी सांगितलेलं आहे की दोन हजार वीस असो, दोन हजार एकवीस असो, दोन हजार बावीस असो किंवा तेवीस असो, या सर्व जे थकीत पीक विमे आहेत यासाठी केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, निधीची पूर्तता करत आहे. आणि पहिल्या टप्प्यामध्ये कमीत कमी पाचशे कोटी रुपये राज्य शासनाला आपल्या विमा कंपनीला वाटप करण्यात आले, तर अजूनही चारशे पंधरा कोटी रुपये येणं आपल्याला बाकी आहेत केंद्राकडून. आणि ते आल्यानंतर अजून दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विम्याचं वाटप शेतकऱ्यांचं होणार आहे. त्याच्यामध्ये पोस्ट हार्वेस्टचा असो किंवा यील्ड बेसचं काही जिल्ह्यामध्ये आहे, मिड टर्मचं आहे, त्याच्यानंतर लोकलाईजही काही जिल्ह्यामध्ये राहिलेलं आहे. तर उर्वरित ज्या ज्या शेतकऱ्यांचा अजून पीक विमा आलेला नसेल तर त्यांनी काळजी करण्याची गरज नाही शेतकऱ्यांनो, कारण तुमचा सर्व पीक विमा येणार आहे. कारण आपला दुसरा टप्पा जो राहिलेला आहे चारशे पंधरा कोटी रुपयाचा, तो चारशे पंधरा कोटी रुपयाचा पीक विमा राज्य शासनाकडून निधी येताच केंद्र सरकारकडून तो निधीचं वाटप होताच तर दुसरा टप्पाही वाटपाला लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. त्यामुळे असं समजू नका की आमचा आता पीक विमा येणार की नाही. खूप शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये ॲप्रुव्हल बाय I C दाखवत असेल, खूप शेतकऱ्यांचं ॲप्रुव्हल पण आलेलं असेल, कुणाचं काही वेगळं दाखवत असेल, जर तुम्हाला काही समजत नसेल तर लागलीच कमेंट करा, जेणेकरून लागलीच मी त्यावर व्हिडिओ बनवून आपल्याला माहिती. आजच्या विषयामध्ये आपण माहिती ही घेणार आहोत की payment before for digicleim खूप शेतकऱ्यांना दाखवत आहे, तर याचा अर्थ काय नेमका आणि नेमका आम्हाला पैसे येतील का नाही पीक विम्यात. तर त्या शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना payment before digicleim जर दाखवत असेल तर तुम्हाला आनंदाची बातमी आहे, कारण तुमचा विमा कंपनीनं जो क्लेम आहे तो स्वीकार केलेला आहे, त्यातल्या त्यात तुमचा मंजूर केलेला आहे. त्यामुळं लवकरात लवकर तुमच्या खात्यावर कोणत्याही क्षणाला कधीही पैसे येऊ शकतात. कोण्यातरी शेतकऱ्याने मला कमेंट केलेली होती की पेमेंट डिजी before डिजिट माझं digicleim दाखवत आहे, तर तुमची दादा ज्या ज्या शेतकऱ्यांना तुमचंच काय इतर ज्या ज्या शेतकऱ्यांना हे जर दाखवत असेल payment before digicleim, तर त्या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे की तुमचे पैसे कधीही तुमच्या खात्यावर येऊ शकतात, कारण तुमचा पीक विमा मंजूर झाला आहे, तुमची डी बी टीची प्रक्रिया पूर्ण होत आहे. आता फक्त विमा कंपनीच्या माध्यमातून तुमची डी बी टी चेक गे के केली जाईल, I F C code व्यवस्थित आहे का चेक केलं जाईल चेक केलं जाईल, शेतकऱ्याचं नाव व्यवस्थित आहे का चेक केलं जाईल आणि यू टी आर नंबर टाकून तात्काळ तुमच्या खात्यामध्ये पैसे कधीही तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात. त्यामुळं खूप शेतकरी घाबरून गोंधळून जातात की payment before digicleim हे नेमकी भानगड काय, हे काय दाखवतं आहे. तर काहीही काळजी करू नका, तुमच्या खात्यात कधीही कोणत्याही क्षणी पैसे येऊ शकतात. त्याची एक प्रक्रिया असते वेळोवेळी टप्पे बदलण्याची आणि ती टप्पे पूर्ण झाले आहेत तुमचे आणि कधीही तुमच्या आता आधार संलग्न खात्यामध्ये तुमचं जे जे खातं डी बी टीला लिंक आहे, जे खातं तुमचं आधारला लिंक आहे, त्या लिंक खात्याची चौकशी सध्या विमा कंपनीपर्यंत अचानक होऊ शकते आणि ती चौकशी पूर्ण होताच तात्काळ क्लेम तुमच्या खात्यावर कधीही येऊ शकतो. तुम्ही फक्त आता तुमचा आधार लिंक आहे का बघ बघा, के वाय सी आहे का, हे सर्व गोष्टी चेक करा, कारण आता तुमची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आता फक्त ते पैसे तुमच्या खात्यावर येणं बाकी आहे, हा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे कोणत्याही क्षणाला ते पैसे तुमच्या खात्यात येऊ शकतात, कारण आता तुमची अवेटेड असो, ॲप्रूव्ह बाय I C असो, वेटिंग असो, पेमेंट का जे काही स्टेटस आहे ते आता सगळं तुमचा टप्पा पूर्ण झाला आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत, कारण पैसे अगोदर ऑफलाईन येत होते, ते ऑफलाईनची प्रक्रिया नसल्यामुळे आता डिजी क्लेमच्या माध्यमातून हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर येतात. त्यामुळे ते आप आपल्याला ऑप्शन स्टेटसमध्ये दाखवलं जातं आणि ते आपण ते पाहून काय करतो, आपल्याला हे वेगळंच काय तर दाखवलं तर काय नाही. त्याच्यानंतर ते आधार संलग्न तुमच्या खात्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम जितकीही तुमची मंजूर झाली असेल ती रक्कम तुमच्या खात्यामध्ये यू टी आर नंबर टाकून ते पैसे कधीही कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यावर येऊ शकतात. त्यामुळं आपल्याला आता बाकीच्या भानगड मो हा प्रश्न मोठा करत बसायचा नाही, कारण हे जे पे स्टेटस दाखवतं आहे या स्टेटस दाखवते याचा अर्थ आपल्याला समजला असेल की तुमचे पैसे येणार आहेत, तुमचा क्लेम मंजूर आहे, सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या आहेत, कधीही कोणत्याही क्षणाला तुमचे पैसे येऊ शकतात. त्यामुळं आता बाकीच्या गोष्टी पुढच्या आपल्याला सांगायची काय गरज नाही. त्यामुळं हे जर स्टेटस कोणाला दाखवत असेल payment before digicleim तर त्यांनी काळजी करण्याची गरज नाही, लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येऊन जाणार आहेत. शेतकरी मित्रांनो, अजूनही कुण्या शेतकऱ्यांना जर पीक विमा स्टेटसमध्ये कुठलं काय दाखवत असेल आणि ते जर तुम्हाला समजत नसेल, लागलीच कमेंट करा. त्या कमेंट केल्यानंतर आपण त्याच्यावर खास व्हिडिओ बनवू, त्याचं काय टेन्शन नाही त्याची, कारण संपूर्ण माहिती आपल्याला दे. आता हे पेमेंट बाय बिफोर जे काय त्याच्यावर व्हिडिओ आपण आज बनवला, त्याचं आता त्याला मोठं स्वरूप देता आलं असतं, त्याची पूर्ण माहिती आपल्याला देता आली असती, परंतु ती गोष्टच आनंदाची आहे, त्यामुळं ती थोडक्यात जरी सांगितली तर त्याचं त्या पुढच्या शेतकऱ्यांचं टेन्शन मिटून जाणार आहे. त्यामुळे इतर काही प्रॉब्लेम असतील, अवेटेड, आता अवेटेड किती दिवसात किती दिवस राहणार, क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड, आता क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड खूप शेतकऱ्यांना सध्या दाखवत आहे आणि क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड किती दिवस राहणार, हे कधी हटणार, त्याच्यानंतर कुठलं येणार, ह्या सर्व बाबतीत आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आता इतका मोठा सर्व एका व्हिडिओमध्ये गोष्टी होऊ शकत नाहीत. आता आज उद्या एखाद्या वेळेस आपला व्हिडिओ की व्हिडिओ येईल की क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड किती दिवस राहील, त्याची प्रक्रिया काय आहे, ही संपूर्ण माहिती आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. परंतु सध्या तरी आजच्या व्हिडिओमध्ये payment before by digicleim ज्या शेतकऱ्यांना दाखवत असेल तर त्या शेतकऱ्यांनी काळजी करण्याची गरज नाही. लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये, आधार संलग्न खात्यामध्ये हे पैसे येऊन जाणार आहेत. तुमचं जर आधार सीडिंग नसेल किंवा के वाय सी नसेल, डी बी टी नसेल तर ते तात्काळ नसेल तर करून घ्या, लागलीच ते पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जाणार आहेत. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.